खासदार संजय राऊत, शंभूराज देसाई आणि मनीषा कायंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हां, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना 50 कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरांना 50-50 कोटी मिळाले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना?
मी आमदार माननीय संजय गायकवाड साहेबांशी या बाबतीत चर्चा करतो की नेमकं अशा प्रकरण काय नेमकं घडलं, कसलं जेवण त्यांना देण्यात आलं आणि एवढा त्यांचे म्हणजे त्यांनी मारहाण करण्यापर्यंत प्रकरण का गेलं. मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग या बाबतीत माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू.
बघा, कुठल्याही विषय हाताळण्याची एक पद्धत असते आणि मला असं वाटतं की मी पुन्हा सांगेन, त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. त्या अन्नाचा काही वास येत असेल किंवा काही निकृष्ट दर्जाचं असेल तर निश्चितच त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई केली पाहिजे, ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, सगळं कबूल आहे, परंतु प्रत्येक गोष्ट हाताळण्याची एक पद्धत असते.
पुढची बातमी बघूयात. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारच्या मतांचीही चोरी सुरू.